प्रभू येशू ख्रिस्ताच्या महान प्रीतीत सर्वांना सलाम. जिवंत देवाचं पवित्र वचन, पवित्र बायबल आपल्याला सांगतं, लूककृत शुभवर्तमान याचा एकोणाविसावा अध्याय आणि एक ते दहा वचन, आपल्या अतिशय सुपरिचित शास्त्रभाग जक्कयाची आणि प्रभू येशू ख्रिस्ताची झालेली भेट. इथे आपल्याला पाहायला मिळतं की जक्कय हा प्रभू येशू ख्रिस्ताला पाहण्यासाठी प्रयत्न करत होता, कारण तो ठेंगणा होता. पण त्याला ठाऊक होतं की प्रभू येशू ख्रिस्त त्या वाटेवरून जाणार आहे. आणि म्हणून चौथं वचन आपल्याला सांगतं, तेव्हा तो पुढे धावत जाऊन त्याला पाहण्यासाठी उंबराच्या झाडावर चढला. तो प्रयत्न करत होता, तो धावत पुढे गेला, तो उंबराच्या झाडावर चढला. आणि मग आपल्याला पाहायला मिळतं, जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त तिथे आला, प्रभू येशू त्याला म्हणाला, जक्कया, त्वरा करून खाली ये, कारण आज मला तुझ्या घरी उतरावयाचे आहे. जक्कयाच्या प्रयत्नांमुळे आपण बघतो की प्रभू येशू ख्रिस्त त्याला दिसलेला आहे, प्रभू येशू ख्रिस्त त्याला भेटलेला आहे आणि प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या घरी गेलेला आहे, ज्यामुळे जक्कयाचं परिवर्तन झालेलं आहे, जक्कयाचं जीवन बदललेलं आहे, त्याचे विचार, त्याचा स्वभाव बदललेला आहे. आणि त्या बदलातून, त्या नाविन्यातून, प्रभू येशू ख्रिस्ताने दिलेल्या नवीन जीवनातून तो म्हणत आहे की पहा प्रभूजी, मी आपले अर्धे द्रव्य दरिद्रास देतो आणि मी अन्यायाने कोणाचे काही घेतले असेल तर ते चौपट परत करतो. आणि प्रभू येशू ख्रिस्त त्याला म्हणाला, नववं वचन, आज या घराला तारण प्राप्त झाले आहे, कारण हाही अब्राहमाचा पुत्र आहे. देवाच्या प्रिय लेकरांनो, आपण बघतो की जक्कयाच्या प्रयत्नांमुळे प्रभू येशू ख्रिस्त त्याला भेटलेला आहे आणि प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या घरी गेलेला आहे आणि त्याच्या संपूर्ण घराण्याला तारण प्राप्त झालेला आहे. आज आपण आपल्या सोबत प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या घरात, आपल्या कुटुंबात नेण्यासाठी तयार आहोत का? त्यासाठी आज आपण स्वतः प्रथम प्रभू येशू ख्रिस्ताला शोधणं गरजेचं आहे. आणि त्याचं वचन सांगतं की जे कोणी त्याचा झटून शोध करीतात त्यांना तो प्रतिफळ देणार आहे. आज आपल्या कुटुंबासाठी परमेश्वराची महान योजना आहे. परमेश्वराच्या वचनात, त्याच्या योजनेत, त्याच्या सानिध्यामध्ये आणि त्याच्या पवित्र वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की कुटुंबाची एक विशिष्ट जागा आहे. म्हणून आज आपण आपल्या कुटुंबासाठी परमेश्वराच्या चरणाजवळ येऊया, कारण एकामुळे कुटुंबाला तारण प्राप्त होईल आणि तो एक व्यक्ती आपण नाही तर प्रभू येशू ख्रिस्त आहोत. म्हणून आज आपल्याद्वारे प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या कुटुंबामध्ये यावं आणि आपल्या कुटुंबाला तारण प्राप्त व्हावं म्हणून आपण स्वतःला प्रभू येशू ख्रिस्ताच्या हातात समर्पित करूया.